Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहत आहात Vishwa twenty four news. Kumbhari येथील वार्ड क्रमांक दोनमध्ये गेनसिद्ध हायस्कूलच्या पाठीमागे सध्या सिमेंट कॉन्क्रीट रोड चालू आहे. त्या ठिकाणी रोडच्या कडेला असलेल्या घरांचे सांडपाणी सध्या चालू असलेल्या रोडमुळे रोडवर व घरच्या शेजारीच साठवण राहत असल्यामुळे नागरिकांना, लहान मुलांना रोडवरून येताना जाताना कसरत करावी लागत आहे. त्यामुळे लोकांची गैरसोय होत आहे. त्याची दखल ग्रामपंचायत प्रशासनाने घ्यायला पाहिजे म्हणून ग्रामस्थांचे म्हणणे आहे. यावेळी समस्या व्यक्त करताना सामाजिक कार्यकर्ते महेश खसगे, खंडू धम्मा, सिद्धाराम अकोले, रामचंद्र भोसले, प्रशांत जमादार, केदार चापेकर व त्या भागातील महिला उपस्थित होते. प्रतिनिधी अमोघसिद्ध कुदरे, सोलापूर.
ಬೇಡ.
दाम दाम तुमची समस्या काय आहे ते सा मांडायचं.
पंचायतीमध्ये समस्या काय नाही, रोडचं काम चालू आहे शाळेच्या पाठीमागं.
हं.
रोडचं काम चालू असताना संबंधित ग्रामपंचायत सदस्याला आणि ठेकेदाराला ह्यातल्या ग्रा ग्रा नागरिकांनी वारंवार सांगूनसुद्धा गटरचं पाणी, आंघोळ केलेलं पाणी गटरला सोडा असं म्हणूनसुद्धा ते गटरला सोडत नाहीत. आणि संबंधित ठेकेदार काय म्हणते, नागरिकांना आम्ही रोड झाल्यानंतर गटर करू, पण आता सध्याला पावसाळा चालू झालेला आहे आणि इथल्या नागरिकांना हे गटरच्या पाण्याची गैरसोय होऊ नये, सोड म्हणजे सोडायला पाहिजे. आणि भ भविष्य काळामध्ये, येत्या काळामध्ये सध्या पावसाळा चालू असल्यामुळं मलेरिया, डेंग्यू यासारख्या आजाराची शक्यता आहे. त्यामुळं संबंधित ठेकेदारांनी लवकरात लवकर रोड व्हायच्या अगोदर गटरची व्यवस्था करायला पाहिजे अशी मी विनंती करतो. नाहीतर ग्रामसेवक आणि सरपंचांनी यात गटरची व्यवस्था करायला पाहिजे अशी मी विनंती करतो. नाहीतर ग्रामसेवक आणि सरपंचांनी यात लक्ष घालावं.
इथले मेंबर कोण आहेत?
या भागाचे मेंबर शिवानंद आंदोडगी, खांडेकर आणि कटारे हे ग्रामपंचायत सदस्य आहेत. त्या ग्रामपंचायत सदस्यांना वारंवार सांगून सुद्धा येथील महिला सांगतात तरी ते लोक गैर लक्ष देत नाहीत.
यांना कळालं का?
या लोकांच्याकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ नाही. धन्यवाद.
ಇದ್ರೊಳಗ ರೋಡ್ ಯಾವ ಮಾಡ್ತಾನ ಅವಂದು ನಿಂದ್ರಿ.
ಹಾಂ ಹ್ಞೂ, ಅಟ್ ನೀರು ನಿಂತು
ಮಾತಾಡ್ರಿ.
ಮಾತಾಡಿ.
ಹ್ಮ್.
ರೋಡ್ ಮಾಡ್ರಿ ಇಲ್ಲಿ. ಕಚ್ಚಾ ರೋಡ್ ಆಗ್ಯದ, ನೀರ್ ನಿಂತಾವ ಗಟ್ರ ಸಂಬಂಧ, ಗಟ್ರ ನೀರ್ ನಿಂತಾವ, ಕುಸ್ಗಳು ಬೀಳ್ತಾವ, ಪಾರ್ವ ದಂಧಿಗೆ ಹೋಗ್ಲಿಕ್ಕೆ ಅಡ್ಚಣೆ ಅದ. ನಮ್ಮ ಗಟ್ರ ಸದ್ಯ ಏಳರಿಂದ ಗಟ್ರ ಬೇಕು. ಹಾಂ.